नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज आपण आहोत विरारमध्ये. पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांना एक आव्हान आहे की आपापली वाहनं ही वेळेत पासिंग करून घ्या, नाहीतर ऑनलाईनला दंड बसतो. सगळी ऑनलाईन प्रक्रिया चालू झालेली आहे. RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. आपल्याच मोबाईलवरनं आपली सर्व कामं करायची आहेत शासनाच्या फीमध्ये. प्रथम हे लक्षात ठेवा, शासनाला कुठलाच पेपर द्यायचा नाही. आणि हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि सर्वांना शेअर करा. मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला काम करण्यास मदत होईल. तर आता वाहन वर्षातून 2 वर्षातून हे फिटनेस नूतनीकरण करायचं असतं. आपलं वाहन कंडिशन आहे की नाही, आणि जर तुम्ही वेळेत वाहन केलं नाही सा पासिंग, तर तुम्हाला दररोजचा 50 रुपये दंड हा तुम्हाला ऑनलाईनलाच दिसतो. कोण तुम्हाला आता ते सांगणार नाही किंवा काय नाही. आणि हे कायदा होता 2016चा, न्यायालयानं आदेश जारी केलेले आहेत आणि मग त्याच्यामुळं हा दंड वाढलेला आहे. तर इथं कधी जर आता काय राहत मिळाली तर आभय योजनेअंतर्गत मिळाली तर ज्यांची वाहनं 6 महिन्याच्या पुढं लेट झालेले आहेत त्यांच्या दंडात काहीतरी राहत मिळेल, पण कायदा रद्द होणार नाही. त्याच्यामुळं दंड माफ होणार, दंड माफ होणार म्हणून तुम्ही एक एक दिवस वाढवू नका. आपापल्या वाहनाचे पेपर तपासा. फिटनेस तुम्ही 2 महिने अगोदरी नूतनीकरण करू शकता. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर हमें कायमचे ही मूचवाला मोकाशी यूट्यूब पाहत राहा, त्याच्यातून तुम्हाला RTOची माहिती मिळेल, आपलं वाहन आहे आणि आपण नेमकं काय केलं पाहिजे हे त्याच्यातून तुम्हाला कळेल. तर ज्यांना कुणाला परमिट काढायचे आहे त्याने लायसन बिल्ले काढा, आणखीन रिक्षाचं परमिट काढा. अजून परमिट बंद झालेली नाही. शासनाकडे प्रस्ताव जरी पडून असला तर अजून थोड्या अडचणी आहेत, त्याही तुम्हाला महिन्या 2 महिन्यात निघतील आणि मग परमिट बंद होतील. तर प्रत्येकानं काढा जावा परमिट. आता कुठलंही कामधंदा राहिलेला नाही, सरकारी नोकरी राहिलेली नाही आणि कुठंतरी रिक्षा टॅक्सी चालवून आपला उदरनिर्वाह व्यवसाय करायचा आहे. बरेच रिक्षावाले म्हणतात रिक्षा लय झाल्या लय झाल्या. आता कुणीही काय भिवू नका की इथं जवळजवळ आजही एवढी परमिट असून 30% काळ्या बाजाराची परमिट आहेत आणि बँका पतपेढ्यासुद्धा दाबून लोन करतात वाहनाच्या किमतीपेक्षा. आणि हे गुरु लोकांनी कुणाला बी गाड्या विकतात, त्याच गाड्या खिचून आणून हे सगळे धंदे बंद होणार आहेत. असं काय नाही की बँकेने जर आता गाडी वडून नेली आणि तो परवानाधारा जर पैसे भरत नसेल, कर्ज घेणाऱ्यानं बँकेचे पैसे भरायचे असतात, हप्ते बिप्ते सगळे, आणि जर भरले नाही तर त्यांना गाडी काय वडून नेता येणार नाही. आणि जर बँकेत गाडी वडून नेली तर त्यांना कोर्टाची ऑर्डर घेऊन न्यावी लागणार आहे. आणि दुसऱ्याचं परमिट वापरणं हा सुद्धा गुन्हा आहे, हे सुद्धा प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि पेपरलेस सेवेमुळं, फेसलेस सेवेमुळं OTPद्वारेच, आधार OTPद्वारेच हे काम होत असतं. त्याच्यामुळं तुम्हाला अडचणी निर्माण होऊ नयेत. आपल्याच मोबाईलवरनं पासिंगचं सुद्धा अर्ज भरायचे आहेत, काम करायचे आहेत. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि आपली स्वतःची कामं आपण करा. ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट काढायची आहे त्यांनी बिनधास्त काढा जावा. ज्यांची दुसऱ्याला विकलेली आहेत परमिट, जे चालवतच नाहीत त्यांची परमिट ॲटोमॅटिक 1 लाख परमिट मुंबई ठाण्यातली, विरारची ही सगळी कॅन्सल होणार आहेत. फक्त जो स्वतः गाडी चालवतो त्याचंच परमिट टिकेल आणि तोच चालवेल. बाकी नोकरीवाला हाय हे काय म्हणायचं काम नाही. आधार OTPच्यामुळं ही ऑटोमॅटिक कॅन्सल होणार. तुम्ही प्रत्येकाने परमिट काढा बिंदासपैकी. असे का काही लोक म्हणतात आमचा धंदा होणार ना, जो चालवतो त्याची रिक्षाचं परमिट राहील, बाकी ॲटोमॅटिक ही कॅन्सल होतील. प्रत्येकानं परमिट काढा, रिक्षाचा व्यवसाय करा आणि दुसऱ्याला 300 रुपये देण्याची काय गरज आहे? तो नोकरी करतोय, बँकेची गाडी ओढून आणलेली आहे गुरुनं, गुरुशिप घेतोय, राहून जा ना त्या गुरुची गाडी गुरुच्याच दारात. काय करायचं आहे? जे ज्या नावावर कर्ज आहे ते बँक आणखीन तो ज्या ज्या नावावर कर्ज घेतलंय ज्या परवानाधारकानं ती बँकवाला वसूल करेल, जाईल कोर्टात, त्याच्या गावापर्यंत जाईल, तो बँकेचा प्रश्न आहे. आपल्याला काय करायचं आहे? तुम्हाला परमिट मिळतात. सर्वसामान्य जनतेनं, गोरगरीब जनतेनं आता कुठलं कामधंदा नाही, काढायचं रिक्षाचं परमिट, बिंदासपैकी जायचं. लायसन बिल्ले बी काढा, महिलांनी बी परमिट काढा आणि आपला उदरनिर्वाह करण्यासाठी, स्वयंरोजगार करण्यासाठी रिक्षा चालवा, व्यवसाय करा. कितीही रिक्षाची संख्या वाढून द्या, हे आपोआप रिक्षा सडतील. जे नोकरीवाले आहेत, ज्याने दुसऱ्याची परमिट घेतलेले आहेत, ड्रायव्हरच दुसऱ्या ठेवायचा नाही तर आपला जो आणि जो काय आता ड्रायव्हर तुम्ही ठेवला असा कोणाला गाडी चालवायची असेल त्यानं काय बी करून द्या, ते सगळं परवानाधारकानेच भरायचं आहे. अगदी परवानाधारकानं कुठं अपघात बिपघात केला तरी त्या परवाना ड्रायव्हरनं त्याचा अपघात केला तर परवानाधारकावरती सगळं येणार आहे, त्याच्याच घरी पोलीस बिलीस येणार. त्याच्यामुळं तो तिथं काय प्रश्नच येत नाही. आधार OTPद्वारे हे काम होणार आहे. प्रत्येकानं आपापले आधार कार्ड लिंक करा, राशन कार्ड लिंक करा आणि ज्याला परमिट काढायचे त्यांनी काढा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.